आपल्या जिव्हाळ्याची व हक्काची बँक म्हणजे the Gadhinglaj Urban Cooperative Bank Limited, Gadhinglaj. अमृत महोत्सवी ठेवी योजनेचा लाभ घ्या. नऊ पॉईंट ब्याण्णव टक्के परतावा, मुदत मर्यादित कालावधीसाठी. गेली पंच्याहत्तर वर्ष सर्वांच्याच विश्वासास पात्र राहून अमृत महोत्सवी वर्षात यशस्वी पदार्पण. आपल्या ठेवीवर सर्वात जास्त व्याजदर देणारी बँक, पाच लाखाच्या ठेवीवर विमा संरक्षण देणारी आपली बँक, तसेच ऑडिट वर्ग अ मध्ये समावेश. अधिक माहितीसाठी आजच बँकेला भेट द्या. आमच्या मुख्य कार्याचा पत्ता आजरा संकेश्वर रोड, गडहिंग्लज.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज अर्बन बँक येथे. अ, आपल्यासोबत बँकेचे चेअरमॅन जितेंद्र नाईक साहेब आहेत. अ, नुकताच बँकेला अ वर्गाचा ऑडिट अ, दर्जा भेटलेला आहे आणि ह्याच्याबाबत अधिक माहिती आपण अ, चेअरमन यांच्याकडून जाणून घेऊया. चेअरमन साहेब नमस्कार, काय सांगाल, एकंदरीत अ वर्गाचा ऑडिट भेटलेला आहे तुम्हाला ऑडिट?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रात ठ अगदी थोडक्या बोटावर मोजण्या इतक्या बॅ- बँकांना अवर्ग मिळालेला आहे. आणि जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये जे इलेक्शन झाली त्यात आमचं पॅनल प्रचंड बहु बहुमताने विजयी झालं. त्यावेळी आम्ही जे अभिवचन लोकांना दिलेलं, जो जाहीरनामा दिलेला, तो आम्ही आज पूर्णत्वास नेला आहे. बँकेचं एन पी ए शून्य केलं आहे. बँकेवरील आर अर्बन बँक हे रिझर्व्ह बँकेची जी बंधनं होती ती पूर्णतः मोकळी झाली आहेत. रिझर्व्ह बँक पूर्णतः खुश आहे. आणि ही bank Gadhinglaj urban cooperative bank ही सर्वसामान्यांची बँक आहे. शेतकऱ्यांची आहे, शेतमजुरांची आहे, व्यापाऱ्यांची आहे, रस्त्यावर का काम करणाऱ्या माणसाची आहे आणि त्यांच्या इच्छा आम्ही पूर्ण केल्या आहेत. आज जवळजवळ एकशे पंच्याहत्तर कोटी ठेवी आमच्याकडे जमा होऊन एकशे वीस कोटीपर्यंत आम्ही कर्ज दिलेले आहेत. बँकेचा सतत एन पी ए दोन वर्ष शून्य टक्के राखण्यात आम्ही यश मिळवलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन वर्ष सतत बँकेला नफा होतो आहे. चोवीस पंचवीसला बँकेचा नफा हा चार कोटी पासष्ट लाखाला पोचलेला आहे. मी सगळ्यांना आनंदाची बातमी देऊ इच्छितो की यावर्षी आम्ही सर्व सभासदांना डिव्हिडंड देत आहोत. बँकेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल आम्ही रिझर्व्ह बँकेकडे मागणी केली आहे की बोनस शेअर द्यायचे. आणखी कर्मचाऱ्यांनी रात्रंदिवस जे काम केलं त्याबद्दल कर्मचाऱ्यांना पण आम्ही बो बोनस डिक्लेअर केला आहे आता. त्यामुळे बँकेची अतिशय भरभराट आहे. बँकेने नवीन जी काळभैरव अमृत महोत्सवी योजना आणलेली आहे त्याचा परतावा नऊ पॉईंट ब्याण्णव टक्के पडतो आहे. आता सर्वसामान्य तुम्ही बघितलं तर रिझर्व्ह बँकेनं रेपो रेट कमी केल्यामुळे बाकीच्या सगळ्या बँकांनी ठेवीचे दर कमी केलेत, पण आमचे ठेवीचे दर आम्ही वाढवलेले आहेत. नऊ पॉईंट ब्याण्णव एवढं व्याज देणारी मला वाटतं महाराष्ट्रातच पहिली ही बँक असावी असं मला वाटतं.
अ, नवीन ग्राहकांसाठी काय तुम्ही आवाहन कराल आमच्या माध्यमातून, नवीन ठेवीदारांसाठी?
नवीन ठेवीदारांसाठी मी असंच म्हणेन की नऊ पॉईंट ब्याण्णव हे हायेस्ट व्याजदर आहे आणि इथे गुंतवून त्याचा फायदा जास्तीत जास्त ठेवीदारांनी घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.
Kolhapur Liveला च्या वर्धापन दिनाबद्दल अर्बन बँकेकडून मी शुभेच्छा व्यक्त करतो.